रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप.
नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या गावातील देवभाटी आणि देवाची भाटी. कारण या वाडीला नाव देवभाटी का आहे, तर त्या ठिकाणी देवाची भाटी आहे आणि आपण त्या ठिकाणी अजून म्हणजे अजून काही माहिती आहे का बघूया आणि कशा प्रकारे हे निसर्गरम्य ठिकाण आहे ते बघूया. कारण आमचं निसर्गरम्य आरेगाव आणि त्या आरेगावामधली ही देवभाटी. तर आता आपण चाललो आहे देवभाटी आरे, तालुका देवगड, जिल्हा Sindhudurg या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी जाऊन आपण काही बाप्पांचं दर्शनसुद्धा घेणार आहोत, कारण ganpati चालू आहे, म्हणजे ganpati उत्सव चालू आहे सध्या आणि गणपतीची धमाल सगळीकडेच आहे. तर काही गणपतीचं दर्शन घेऊया आणि देवभाटी कशी आहे ना ती बघूया. तर आता आपण आलो आहे देवभाटीला, कदम यांच्या घरी, रवींद्र कदम. आणि हे निसर्गरम्य देवभाटीमधलं सुंदर असं रवींद्र कदम यांचं घर आणि मोठं कुटुंब आहे यांचं. हे बघ.
हा, कोण नाही.
तर आता आपण रवींद्र कदम यांच्या घरी आलो
हम्म.
आणि रवीची मम्मी आहे घरी, बाकीचे लोक कुठे कुठे गेलेत देवदर्शनाला. सुंदर बाप्पा आहे. आणि ganpati किती दिवस?
हो.
आणि रवीची मम्मी आहे घरी.
ज्योती ज्योती ही देवाची,
किती?
ही लाशी, ही आमची, ही तीन दोन नंबराची, चार नंबराची.
हा हा.
तुमचा आता वय किती झाला?
हा, माझा माझा गेल्या वर्षी बर्थडे केलेले ना माझं पंच्याहत्तर.
वय किती? हा, किती वर्ष आली? पंच्याहत्तर ना?
हो.
सत्यभामा कदम, पंच्याहत्तर वय, आऱ्यातले ज्येष्ठ नागरिक.
हा हा.
हम्म. आणि आता रवी येणार यावर्षी नाही ना?
नाही, रवी इलो दोनदा माका ना बरा नाही होता, ताप ये मुंबई गेले आणि जगले तरी.
हम्म, हम्म. ओके, ठीक आहे. तब्येत बरी नव्हती.
हा.
सांगा, बातमी लागत नाही.
आता आपण निसर्गरम्य देवभाटीमध्ये आहोत आणि आपल्याबरोबर गणपत राजाराम कदम आहेत. तसेच तुमचं नाव काय?
प्रकाश राजाराम कदम.
ओके, आणि तुमचं नाव?
सुरेश राजाराम कदम.
हां, तर सर्व कदम फॅमिली माझ्यावर आहे.
हां,
आणि आता जो आपण गणपतीचं दर्शन घेतलं ते यांचंच घर होतं आणि तुमच्या घरी गेलो होतो, तुम्ही घरी नव्हता. आता तुम्ही वाडीत फेरफटका मारताय,
बरोबर
हो हो
ते सगळे चाकरमानी आहेत आणि आता वाडीत फिरायला निघाले, ते आपल्याला योगायोगाने भेटले. आता तुम्हाला आम्ही भेटायला एवढ्यासाठी झालो की देवभाटी म्हणजे देवाची भाटी, बरोबर ना?
बरोबर. हं, बरोबर.
हो हो.
मग देवभाटीबद्दल ना आम्हाला म्हणजे माहिती पाहिजे की देवभाटी का म्हणतात किंवा देवभाटीबद्दल तुमचं वर्णन सांगा.
हं, हं,
पहिलं तुम्ही तुमचं नाव परिचय दिलाच आहे, मग तुमच्या घरात किती मेंबर आहेत तिथून सुरुवात करा, नंतर तुम्ही देवभाटी म्हणजे वाडीबद्दल बोला.
हं, हं. बरोबर बरोबर आहे.
हां,
हम्म.
तुमच्या ब- घरात किती मेंबर आहे सध्या? तुमचं फॅमिली किती?
घरामध्ये आमचे चाळीस मेंबर आहेत.
मग किती भाऊ तुम्ही?
भाऊ आम्ही पाच.
पाच भावांची म्हणजे सगळे नातू पंतू पकडून चाळीस मेंबरचं मोठं घर आहे.
सगळे चाळीस म्हणजे अप्रॉक्सिमेटली.
म्हणजे आता आम्ही जो बाप्पा बघितला तो जवळपास चाळीस लोकांचा बाप्पा आहे.
हो,
आणि तुम्ही दरवर्षी गण म्हणजे मुंबईवरून कुठून असाल तिकडून येता
प्रत्येक वर्षी
हो बरोबर.
न चुकता.
प्रत्येक वर्षी येतो.
आणि तुमचा ganpati किती दिवस असतो दरवर्षी?
अकरा दिवस.
आमचा अकरा दिवस असतो.
अकरा दिवस असतो ना.
हो.
हां, आता ही झाली तुमची माहिती. आता मला वाडीबद्दल सांगा. तुमची देवभाटी ही वाडी आहे ना आमच्या गावातली?
वाडी आता देवभाटी म्हटल्यानंतर ती पहिलं हे देवाचं स्थान होतं.
हम्म.
आपलं पूर्वज तिथे येऊन तिथे थारावले आणि तिथे स्थायिकच झाले बहुतेक काही लोक ते देवभाटी म्हणजे म्हणून ते देवभाटी हे नाव पडलं.
बरोबर. हां, म्हणजे कदमांचे पूर्वज जे आले ते देवभाटीत थारावले. बरोबर. हां. हम्म.
ही देवाची भाटी आहे आणि देवाची जमीन बी आहे की नाही ती देखील त्या लोकांना, राहणाऱ्या लोकांना वाटून दिले दिली गेली आणि तिथेच त्यांचं ते स्थायिक ते झाले, कारण सर्व सुविधा त्यांना मिळायला लागली.
बरोबर बरोबर. हां हां. वाटून दिले म्हणजे ज हां बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
नदी आहे, झाडी झुडपी आहे, हे झाडी एवढी अशी आहे की जसं काय काश्मीरचं नंदनवनच आहे.
पाणी आहे. हां. बरोबर बरोबर. आपण ड्रोन शूट घेतलेला आहे, ते दाखवणार लोकांना.
हां हां आणि त्या डोंगरातून नदी वाहते, ती तर बघितलं तर तुम्हाला आनंदच होईल एकदम.
बरोबर. हां. एकदम बरोबर.
डोंगरातून झरे.
दुसरी गोष्ट, सकाळी उठल्यानंतर पा पाखरांची किलबिल, हा पुष्कळ झाडी आहे त्यामुळे हिरवीगार झाडीवरती सकाळी सकाळची पाखरं ती किलबिल करत असतात.
हां. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
तो एक आनंद ऐकून माणसाचं
हम्म.
मन तृप्त होतं.
मन तृप्त होणार एकदम.
बरोबर.
अशा प्रकारची ही देवभाटी आहे.
हम्म.
आणि पहिली तर देवभाटीमध्ये कायच नव्हता, पण आपल्या देवभाटीची आपली संख्या आहेत, लोक आहेत, समजू समजदार आहेत.
हम्म. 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 बरोबर.
आम्ही ते मिटिंग घेऊन त्यांना समजावून समजावून सगळी आता देवभाटीमध्ये रस्ता देखील आता केलेला आहे, सुविधा झाल्या आहेत.
हम्म. हम्म. बरोबर, म्हणजे सगळ्या सुविधा पण झाल्या आहेत. हम्म. हम्म. हम्म.
ग्रामपंचायतीतले लोक देखील चांगले आहेत, आमची रिक्वायरमेंट, आमच्या समस्या समजावून घेतात
हम्म. बरोबर. हम्म.
अधिक हे
हम्म.
आणि त्याप्रमाणे आम्हाला ते मदत करतात.
देवभाटी विकास मंडळाचे अध्यक्ष आहेत हेच.
अरे वा वा, मग
हां हां
हां,
चांगली गोष्ट आहे.
मी
हां, म्हणजे तुम्ही अध्यक्ष झाल्यापासून तुम्ही नवीन नवीन योजना काय नाही का राबवल्या.
जे हां.
पुष्कळ योजना केल्या.
हां हां हां.
सातवणेश्वर मंदिर आहे, ते पहिलं मंदिर म्हणजे आमचं असंच जसं काय की सड्यावरती एक झाड आहे अशा प्रकारे होतं.
अरे वा वा. हम्म. हम्म. ओके.
तर त्या ठिकाणी देखील देवाचं स्थान आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ते पहिलं आम्ही शेण शेण आणून सारवून तिथे पूजा करायची प्रत्येक वर्षाला.
बरोबर.
आता लोकांकडून वर्गणी वगैरे गोळा करून आता आम्ही ते जे फाउंडेशन बनवून आता मंदिर तिथे बनवायचा आमचा विचार आहे.
हां.
परत चौथऱ्याची बांधणी केलेली
बरोबर. हम्म.
हा, चौथऱ्याची सर्व बांधणी केलेली आहे
आहे. संपूर्ण
हम्म. हम्म.
आणि लोक आपली चांगली आहेत, चांगल्याप्रमाणे ऐकतात.
बरोबर.
हा, काही करायचं असेल तर एकजुटीने एकत्रित येतात.
हम्म.
कुठल्याही कार्यक्रमामध्ये सर्व एकजूट येतात आणि कार्यक्रम देखील व्यवस्थित होतो.
आणि ganpati जोरदार.
ganpati जोरदार.
ganpati जोरदार.
हां, तर आणि आणि भजन बी आपलं आहे.
हां, चांगलं आहे. बरोबर. आणि सगळी लोक म्हणजे कुठूनही असतील तिथून गणपतीला. हां. बरोबर. तुम्ही भजनी बुवा आहात त्यामुळे.
आज गेली पंधरा वर्ष देवीच्या देवळामध्ये आम्ही भजन करतो.
हां. बरोबर. भजन करतो. बरोबर.
हा, आणि ते आपल्या लोकांना सगळं आवडतं, त्यामुळे ते एक वर्ष जर नाही आलो तर ते आवर्जून बोलून घेतात.
हो. बरोबर आहे.
हा, अशा प्रकारचा रिस्पेक्ट आपल्याला मिळतो.
बरोबर. हम्म. बरोबर आहे. हां.
रिस्पेक्ट जो आहे की नाही फार इम्पॉर्टंट आहे.
हम्म. बरोबर आहे.
नाही तर एखादा म्हणणार काय केलं ते कशाला पाहिजे, अशा प्रकारची त्यांच्या मुखातून किंवा वर्तणूक नाही आहे.
हां हां. नाही. बरोबर, हां.
त्यांच्याकडून चांगलं सपोर्टिंग आहे, त्यामुळे आम्हाला आणि काहीतरी करावं असं वाटतं.
हां. बरोबर, गावासाठी वाडीसाठी काहीतरी करावं अशी इच्छा होते.
हा, म्हणून मी आता ह्या वर्षी देखील श्रावण सोमवारी येऊन भजन केलं, तुम्हाला माहिती आहे ना?
बरोबर. हम्म. बरोबर बरोबर, होय होय.
हा, श्रावण सोमवारी, आणि सगळं भजनाचं डिटेल्स वाईज दिल्यानंतर लोकांना देखील ते वाटलं करत की काहीतरी आहे विषय, तर त्या लोकांनी देखील सपोर्टिंग केलं चांगलं.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म. बरोबर बरोबर.
आरेगावचे महेश पाटोळे यांच्याबद्दल सांगा.
हम्म, हम्म, हम्म.
आई आरेगावचे आपले महेश पाटोळे आहेत, धडाडीचे कार्यकर्ते आहेत ते, आणि बी जेची बी जे पीचे
हम्म. हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
एक
चांगले म्हणजे
हां.
बी जे
कार्यकर्ते आहेत.
कार्यकर्ते.
कार्यकर्तेच आहे बी जे पीचे, फार चांगले माणसं आहेत.
हम्म, बरोबर बरोबर. हम्म.
आणि त्यांच्या अध्यक्षखालीच हे ज्या भजनाचं अरेंजमेंट सगळी केली होती.
बरोबर, उत्सव समितीतर्फे सगळं करण्यात आलं होतं. बरोबर.
करेक्ट करेक्ट. आणि आता ते तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत.
हम्म, हम्म. अध्यक्ष पण झाले.
काय तर म्हणजे त्यांना देखील सपोर्टिंग चांगला मिळतो आहे, त्यामुळे त्यांना वाटतं की आणि एक एक जबाबदारी घ्यावी, आणि जेवढ्या जबाबदारी घेतात तेवढ्या ते पार पाडतात.
बरोबर. हम्म. बरोबर. हं. बरोबर आहे, बरोबर आहे. हम्म. एकदम बरोबर आहे. हम्म.
आता ते भजनं आहेत चतुर्थच्या वेळेला दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत ती भजनं करतात.
हम्म. बरोबर.
हा,
आणि आज ते आमच्याकडे
तुमच्या वाडीत पण आता सगळे भजनी बुवाच आहेत ना जास्त करून? म्हणजे तुम्ही बुवा, तुम्ही पण भजन म्हणता बऱ्यापैकी.
भजनी बुवा म्हणजे हो,
तुम्ही म्हणता काय? थोडंफार थोडंफार.
ते
हो
हा, म्हणजे ते येतं,
सपोर्टिंग आहे.
हो हो
म्हणजे आपण भजनात
<laughs> हा,
हा कोरसमध्ये
बसल्यावर गातो असा प्रकार आहे.
आहेतच आहेतच आहे.
वगैरे हे सर्व म्हणजे
हे सांगतो काय, हे सपोर्टिंग आणि एक आपुलकी आहे की नाही, त्यामुळे सर्व लोक एकत्रित येतात.
हा, बरोबर आहे. हा. हम्म. बरोबर. हम्म. बरोबर आहे.
हम्म.
हा, हे एक विशेष आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि याच्या पुढे बी आणि डेव्हलपमेंट व्हायला वेळ लागणार नाही. असे जर या लोकांनी आपल्याला सपोर्टिंग केलं आणि एकमेकांना जर प्रेम लावलं तर आणि बी काही आपण डेव्हलपमेंट करू शकतो.
नाही, बरोबर. हम्म. तर गावाचा विकास वाडीचा कसं होणार? बरोबर. हम्म. बरोबर आहे. हम्म.
आणि पूजे पूजा असते ना आमची तीन
आणि
आणि देवभाटी, हा, तर तुमची
वर्षांनी,
आमच्या प्रत्येक वर्षाला पूजा असतो सत्यनारायणाची,
पूजा केव्हा केव्हा असते ती? केव्हा असते?
तीन वर्षांनी प्रत्येक तीन वर्षांनी.
सत्यनारायणाची पूजा तीन प्रत्येक तीन वर्षांनी.
कु- आणि केव्हा आणि कुठे असते ती?
ते
सातवनेश्वर मंदिर.
हां, आणि तारीख तुमची?
हम्म.
तारीख आमची अप्रॉक्सिमेटली
तारीख डिसाईड नसते. ते ठरवतोय त्या ह्याच्याप्रमाणे.
तुम्ही ठरवता, पण मे महिन्यात असते ना?
ठरवतो तो, पण दहाच्या आत, मे
मे महिन्यामध्ये, मे महिन्यामध्ये
दहा तारीखच्या आत.
महिन्याच्या दहाच्या आत असतो असतो.
आतमध्ये.
ओके. आणि ते दर
बाकीच्या वाड्या आहेत त्यांच्या देखील तारखा बघून आम्ही ती तारीख ठरवतो, कारण काय सर्व ते एकत्रित आपल्या प्रोग्रामसाठी
हां, सगळं ठरवतं. बरोबर आहे. हम्म.
हा
यावेत
हां,
हो हो हो
त्यासाठी.
ओके. तर अशा प्रकारे निसर्गरम्य देवभाटीमधले कट कदम कुटुंबीय आपल्याला भेटले होते
हां,
होय होय
आणि यांनी चांगली माहिती दिली.
करे करे.
हां, मस्त. आता आपण रवी कदम यांच्याकडून आलो दर्शन घेऊन आणि आपल्याला इकडे पांडुरंग कदम भेटलेले आहेत, देवभाटीचे रव रहिवासी.
धन्यवाद धन्यवाद.
आणि देवभाटी कशा म्हणतात या तुमच्या वाडी?
देवभाटी म्हणजे सगळी याची आपली बहुतेक जमीन देवा देवा देवाची देवाची भाटी.
ही सगळी देवाची भाटी ना? ही समोरची तिकडे बा- हां हां, त्याच्यामुळे देवभाटी पहिल्यापासून.
हा, ती समोर दिसते ती देवाची भाटी आहे. हां, देवभाटीचं नाव पडलं. हां, आणि कारण पूर्वज आले की ना, त्याची पहिले पहिले देवभाटीच झाले ते.
ओके. आणि देवभाटी आता किती घरा साधारण? हां हां, बरोबर.
हां, मोठे मोठे होते.
म्हणजे सुरुवातीक. हां, आणि नंतर ते गावात पुढे पुढे गेले.
हां, तर ते हां, ते पुढे पुढे गावात पुढे पुढे गे गेले.
हां, म्हणजे तुमची जुनी वस्ती एकदम आऱ्यातली.
हां, जुनी वस जुनी वस्ती अशी आऱ्यातली अशी पाण्याची सोय चांगली.
हां, आणि
हां, पाण्याची सोय झाली.
आता इकडे क- किती घर आहे टोटल?
मग ते एकवीस घरं आहेत.
आणि कोण कोण कदम?
सगळे कदम आहेत आणि एकच फक्त तळेकर म्हणून एक पाहुणा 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 आहे.
हां, तळेकर म्हणून, बाकी सगळे कदम.
सगळे बाकी सगळे कदम.
ओके. तर अशा प्रकारे देवभाटी.
हां,
आणि साधारण आता देवभाटीची लोकसंख्या किती आहे तुमची? एक रफली अंदाजे?
चारशे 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 आहे.
चारशे म्हणजे जवळपास. हां, पाव पावपट गाव इकडे राहतो, म्हणजे अर्धा अर्धा पावपट.
हां, पावपट गाव गाव आहे.
होय.
पाव अर्धा पाव
आणि क्षेत्रफळ पण मोठं आहे. समोर देवभाटी बघतो आपण ही.
क्षेत्रफळ पुरा मोठा आहे तो.
बरोबर.
हां, बाग बागायत आहेत.
आणि निसर्गरम्य देवभाटी. आणि ganpati किती दिवस?
हां, ganpati आमचा अकरा दिवस असतो दरवर्षी
चला बघूया, ह्यांचं दर्शन पण घेऊया ganpatiचं. आता आपण पांडुरंग कदम यांच्या घरी चाललोय. तर असं निसर्गरम्य देवभाटीमध्ये आपण फिरतोय
ते आता तिकडे थांबणारच नाही.
आणि आपण आता निसर्गरम्य देवभाटीतनं फेरफटका मारतोय. मोठी वाडी यारातली.
आणि हा डॅम
तर आता आपण पांडुरंग कदम यांच्या घरी आलेलो आहोत.
माझा एकदम टोका का.
हे तिन्ही तुमचीच घरं ना, म्हणजे भावकी कदम फॅमिली.
हा, होय होय.
आणि मग अंगण बघा एकदम मोठा मोठा. लग्न होऊ शकता तुमच्याकडे?
हो, हा झाला.
हो, हजार दोन हजार लोक राहतील.
हा आमचा सगळ्यात मोठा भाऊ.
हां हां. तर आपण पांडुरंग कदम यांच्या घरी आलो आणि त्यांचे मोठे भाऊ म्हणजे मोठे चुलत भाऊ. आणि तुम्ही सहा भाऊ म्हणता टोटल.
हो, सत्यवान कदम.
तुमचं नाव काय? आणि पूर्ण फॅमिलीत किती लोक साधारण? पंचेचाळीस पंचेचाळीस पन्नास लोकांचं कुटुंब आहे आणि त्यांचं सगळ्यांचा इकडे ganpati आहे.
पंचेचाळीस लोक आहेत.
काळा चौकीला राहतात मुंबईला ते.
हा, उदयनगर.
हां, किती दिवसाची सुट्टी काढलात मग आता?
आ, बारा दिवसाची.
बारा दिवसाची सुट्टी. ओके.
फायर ब्रिगेडला होतो.
हां हां हां. या, तर त्यांच्या बाप्पाचं दर्शन घेऊया आपण.
नाही आहे.
मूर्ती कोणाकडची?
कोकम.
कोकम, रवींद्र कोकम यांची मूर्ती आहे. सुंदर. रवींद्र कोकम, देवीची वाडी. आणि अकरा दिवस दरवर्षी तुमचा अकरा दिवस ganpati असतो ना?
हो, दरवर्षी गौरी आलेले आहेत.
आणि गौरी उद्या येणार, म्हणजे आली ना कुठे ते ही गौर?
हे बघा.
हां, इकडे उद्या सजणार. आज आली, उद्या सजणार, बरोबर.
उद्या वाचणार.
उद्या ओ असणार, बरोबर. यावर्षी ओसो हा, त्यामुळे सगळे मुंबईला येईल आहे तिकडे.
नाही, वरती फोटो काढ.
चंद्रा दिवसात येईल इकडे.
ठीक आहे. हा शिल्पा
ती वरती गेली पानं आणून.
आणा ना.
तर आता आपल्याकडे म्हणजे संपूर्ण कदम फॅमिली इकडे आहे. पंचेचाळीस लोकांची फॅमिली आहे, त्याच्यापैकी काही मेंबर इकडे आलेत मुंबईवाले. आता मुंबई तुम्ही काळा चौकीला राहता आणि बाकी कोण अजून कुठे कुठे?
का चौकीला,
बाकी ठाणा.
ठाणा ना?
हा.
हा,
तर ठाणा आणि काळा चौकीवाले इकडे आहेत. आणि उद्या त्यांची गौरी सजणार, त्यामुळे उद्या जोरदार असणार कार्यक्रम.
हो हो,
जोरदार कार्यक्रम असणार. हा,
उद्या घरात त्यांच्या.
उद्या काही लोक येतील.
हां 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 अजून यायचे आहेत ना?
हो, यायचे यायचे, उद्या उद्या येणार.
हा, अकरा दिवस ganpati असल्यामुळे काही लोक मागून येणार.
हा, मागून येणार. हा,
अशा प्रकारे दरवर्षी यांचा अकरा दिवस बाप्पा असतो आणि संपूर्ण कदम कुटुंबीय उत्साह साजरा करतायत ganpati.
गेल्या वर्षी ganpati bappa.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
तर अशा प्रकारे एन्जॉय करतात गावाकडे मस्त.
आता आपण निसर्गरम्य देवभाटीमध्ये आणि इकडे काय पाणी भरपूर ना पाटाचं काय ना, वर्ष बारा महिने.
पाणी भरपूर, सगळं पाटाचं पाणी सगळीकडे पडतंय. म्हणजे सात सात आठ पाईप आहेत, ते पाणी इथे ओतायचं पहिलं पहिलं.
आता तुम्ही पाईपलाईन केली सगळ्यांनी. हां, नैसर्गिक. हां हां, तर आता तुम्ही प- जमिनीतनं काढलं.
आता नैसर्गिक पाणी डोंगरातून आलेलं पाणी आहे. आता ते जमिनीत पाईप लावले आहेत आणि जमिनीत पाणी हा टाकी वगैरे लावलेले आहे, पाणी टाकलेलं आहे.
हां, हे सगळ्या टाक्या बिक्या लावलेल्या आहेत, सगळ्या टाक्यांमध्ये डायरेक्ट पाणी टाकलंय आणि म्हणजे खर्च नाही अजिबात, नैसर्गिक बारमाही पाणी.
खर्च अजिबात नाही, नैसर्गिक आणि बारा बारा महिने पाणी.
ओके, तर अशा प्रकारे निसर्गरम्य देवभाटी आणि अशा प्रकारे पांडुरंग यांचं मस्त घर आहे, सुंदर सजावट केली आहे आणि दरवर्षी अकरा दिवस त्यांचा ganpati असतो. तर आमच्याकडे आणि देव देवभाटीत बहुतेक ganpati अकरा दिवस असतात ना.
हां दोन तीन आहे.
हां, नवसाप पावणार ganpati ते सगळे मुंबईवाले आवर्जून येतात आणि उद्या अजून काही लोक येणार, बरोबर ना?
उद्या येणार, हो उद्या.
म्हणजे उद्या उद्या यांचं घर भरगच्च असणार एकदम. तर धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
Thank you thank you thank you thank you thank you.
चला, तर अशा प्रकारे सगळे Kadam कुटुंबीय आणि आपण आता आलो रमेश कदम यांच्या घरी, यांच्या बाप्पाचं स्वदर्शन घेऊया.
ये ये रे.
पांडुरंग कदम यांचे तुमचे काका नाही हे सगळे तुम्ही सकत.
होय होय सगळं सगळं का हां
हां, हे नमस्कार, या
काय बोलताय बडवे साहेब? नमस्कार.
ये आतमध्ये सगळं व्हायरल होईल.
बाप्पाचं दर्शन घेऊया.
कशाबद्दल?
अरे हे करतात ते युट्यूबला.
हा करू.
आता आपण रमेश कदम यांच्या घरी होतो आणि त्यांची फॅमिली आहे पूर्ण. हे आहेत रमेश कदम. आणि तुमचं नाव काय?
माझं नाव निलेश रमेश कदम, मी त्यांचा मोठा चिरंजीव.
तुम्ही कुठे राहता? दिव्याला.
दिव्याला राहतो मी.
दिव्यावरून आले सगळे.
हो.
आणि तुमचा बाप्पा किती दिवस?
सात दिवसाचा म्हणजे गौरी विसर्जनच.
गौरी गौरी ganpati विसर्जन.
हा बरोबर.
ओके.
म्हणजे तेरा तारखेला आपलं विसर्जन, बारा तारखेला, सर बारा तारखेला.
हां, तर सगळे त्यांचे फॅमिली मेंबर आहेत. या, तर अशा प्रकारे उत्साह साजरा आहे, साजरा होतोय देवभाटीमध्ये आणि देवाची भाटी, देवभाटी मस्त.
हा. इकडे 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 पुढे. हम्म. अरे देवभाटी. हम्म. देवभाटी.
धन्यवाद धन्यवाद. चला,
धन्यवाद, thank you साहेब. प्रसाद तर घ्या साहेब.
आता आपण इकडच्या तिसऱ्या घरात चाललोय, सुधाकर कदम
हम्म. काय बोलू शेठ? एक रस्त्याची एक युट्यूब मीडियावरती.
काय केले मग केला खाली.
यांच्याकडे.
हम्म सुधाकर कदम.
हम्म तर आता आपण सुधाकर कदम यांच्याकडे आलोय आणि हा आहे सुधाकर कदम यांच्या घरी विराजमान झाला बाप्पा. किती दिवस ganpati हो?
अकरा दिवस.
अकरा दिवस ना? दरवर्षी अकरा दिवस असता?
नाही, असता मध्ये मध्ये मध्ये.
हां, म्हणजे इच्छेनुसार. यावर्षी अकरा दिवस, यावर्षी अकरा दिवस ganpati आहे त्यांच्याकडे. हे देवभाटीतले मोठे शेतकरी, त्यात म्हणजे काजू कलम बाग करता तुम्ही जास्त करून काजू कलम. आणि देवभाटी शेतीप्रधान आहे, म्हणजे जास्तीत जास्त लोक शेतीवाले. तशा प्रकारे आमची देवाची भाटी आणि देवभाटीतले सगळे ग्रामस्थ. आता आपण पांडुरंग कदम यांच्याकडे आलो. इकडे बाबा इकडे आहेत, पहिले इकडे जा, मग पांडुरंग कदम यांच्याकडे जा.
हे निवृत्त पोस्ट मास्टर जनरल
नमस्कार. हां, ओके. मरबाईला होता. हां, काय नाव?
R T Kadam, Rajaram Tukaram Kadam,
okay.
Rajaram Tukaram Kadam.
हम्म.
Tukaram Kadam.
Okay, काय म्हणताय?
अरे अरे
नमस्कार. आता बाप्पाचं दर्शन घेऊया यांच्या. अशा प्रकारे उत्साहाने ganpati साजरा होतो इकडे, ganpati उत्सव. आणि ganpati किती दिवस तुमच्याकडे आता?
हा, आता पाच दिवस, उद्या विसर्जन.
पाच दिवस, म्हणजे उद्या विसर्जन.
हो, चहा बी काय?
ओके. तुमचं नाव काय?
हा, माझं दिलीप दिलीप भिकाजी कदम.
दिलीप भिकाजी कदम.
होय होय.
आणि यांचं नाव काय बोललं ते? तुकाराम का?
त्यांचा राजाराम तुकाराम कदम.
हम्म, असे सगळे. आणि तुमच्या घरात माणसं किती साधारण?
आमच्या घरात आता सध्या आम्ही पा पाच माणसं झाला, पाच माणसं आहोत.
आणि म्हणजे मुंबईपासून माणसं किती?
मुंबईपासून पाच नि पाच दहा, दहा माणसं.
दहा माणसाचं कुटुंब. त्याच्यापैकी पाच माणसं आता गावाकडे आहेत.
हा, पाच माणसं गावाकडे आहेत.
ठीक आहे.
म्हणजे आता मुंबईला आलेली आहेत, मुंबईवरून आलेली आहेत.
आणि समोर हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
समोर दिसतंय
हां
आता आपण हेमांग पांडुरंग कदम यांच्याकडे जाऊया.
ते हेमांग कदम बुवा.
हा, हेमंत पांडुरंग कदम.
हां, उबर उभरती बुवा.
हा, बुवा.
हम्म, तर आता आपण हेमांग पांडुरंग कदम यांच्याकडे जाऊया. हे सगळे देवभाटीत फिरतोय आपण. देवभाटीतले काही ganpati बघणार आहोत आपण इकडे. मोठी वाडी आहे. हम्म. आणि हेमांग बुवा भजनाला गेलेत. आता हे सर्व पांडुरंग कदम यांचे फॅमिली मेंबर आणि मुंबईवरून पण येले आहेत, कांजूरमार्गवरून. अशा प्रकारे देवभाटीत उत्साहात ganpati उत्सव साजरा होतोय. मस्त. मोरया मोरया. चला, बाय बाय. तर आता आपण निसर्गरम्य देवभाटीत फिरतोय. आमच्या वाडीतली देवाची भाटी, देवभाटी मस्त. आणि इकडची शाळा देवभाटीतली ही बघा. ही पहिली ते चौथीमध्ये शाळा आहे. आता सध्या सुट्टी असल्यामुळे बंद आहे. अरे देवभाटी पहिली ते चौथी. आणि भाटी, देवाची भाटी म्हणजे मळे, म्हणजे आपले जे मळे असतात त्याला गावाकडे भाटी म्हणतात. आणि हे देवाचे मळे कशा प्रकारे आहेत ते बघूया. आणि हे संपूर्ण परिसर आपण ड्रोनमधून घेऊया, कारण बाजूला नदी आहे आपली आऱ्याची, आणि ही पुढे जाऊन आचऱ्याची खाडी झाली आहे, ती आपली नदी आहे. तर आपण या नदीचं विहंगम दृश्य ड्रोनमधनं बघूया. आणि तुम्हाला एपिसोड कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. Life Art चॅनलवरील सर्व व्हिडिओ अवश्य पहा, लाईक करा, शेअर करा. आणि तुम्ही केलं नसेल ना तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशा मस्त मस्त व्हिडिओंचा आनंद घ्या आणि कोकणातल्या निसर्गाचा आनंद घ्या. तुर्तास.
पाहता लोचनी.
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. तो हा तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठली आवडी, तो हा विठ्ठल, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, आ आ आ आ सर्व सुखाचे आगर. बाप रखुमाई देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर. विठ्ठल बरवा. आ आ आ कदम सुताराची जोडी, कदम सुताराची जोडी, हाई लई गमतीची, हाई लई गमतीची, हाई लई गमतीची.
कदम कोळी निंदा करी सुतार जातीची, कदम कोळी निंदा करी सुतार जातीची, कदम कोळी निंदा करी सुतार जातीची.
ए सुतारा, घरून घासून ये तुझी हत्यारा, मेलो दोन साला काढतलो, रंद्याचो पातो बाहेर काढतलो आणि घास घास घाशीत बसतलो. ह्या झाला की इडी काढीत बसतलो आणि धूर काढीत बसतलो. असो ह्यो पन्नास वर्षा, असो ह्यो पन्नास वर्षा माझी निंदा करता. किती पन्नास वर्षा. ये घासून पुसून घरून आपली हत्यार, ये घासून पुसून घरून आपली हत्यार, विड्या फिंकीत बसू नको चव्हाट्यावर,
चव्हाट्यावर चव्हाट्यावर
विड्या फुंकीत बसू नको चव्हाट्यावर.
चव्हाट्यावर चव्हाट्यावर.
पैसे घेता म्हणे मी काय घालू पोराना. अरे सुतारा, काम करतस माझा आणि पैसे घेताना पोराकनी काय घालू म्हणत? पोरा काढताना माका विचारलंस नाही रे बाबा.
पैसे घेता म्हणे मी काय घालू पोराना, विचार कान केला हा पोर काढताना.
पोर काढताना, पोर काढताना,
विचार कान केला हा पोर काढताना.
पोर काढताना, पोर काढताना.
एकदा का सोडलं तोंड, एकदा का सोडलं तोंड, एकदा का सोडलं तोंड, न तमाराखी कुणाची, न तमाराखी कुणाची, न तमाराखी कुणाची.
कदम कोडी निंदा करी सुतार जातीची, कदम कोडी निंदा करी सुतार जातीची, कदम कोडी निंदा करी सुतार जातीची.
सुताराचा कोयना बाळत व्हायना, हाय सुताराचा कोयना बाळत व्हायना आहे.